नमस्कार, विशेष बातमी समोर येते. श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ संस्थान करण्यात योगदान दिल्याबद्दल पांचाळ सोनार समाज बोर्डिंग संस्था कोल्हापूर यांच्याकडून लढवय्या सोनार समाज सन्मानपत्र देऊन सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष अक्षयभैया महामुनी यांचा गौरव करण्यात आलाय. पांचाळ सोनार समाजाच्या वधूवर मेळावा कोल्हापूर येथे सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थळ श्री क्षेत्र रामलिंग हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आयोजित केलं होतं. यावेळी पांचाळ सोनार समाज यांच्या वतीने अक्षयभैया महामुनी यांनी आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रम नियोजन केले. त्यात सामूहिक विवाह, गुणवंत आर्थिक विद्यार्थ्यांचा सत्कार व महिला बचत गट, त्याचबरोबर महिला व गुणवंतांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न केला. तसेच मूकबधीर शाळांना खाऊ वाटप करणे, वृद्धाश्रम भोजन देणे, सामूहिक आर्थिक मदत मिळवून देणे, त्यानंतर आधार देण्याचं काम केलं आहे. सराफ व सुवर्णकार असोसिएशनच्या अध्यक्षपदीही त्यांची अतिशय चांगली कामगिरी राहिली आहे. त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना लढवय्या सोनार हे सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. यावेळी निमंत्रक अध्यक्ष श्री अनिलजी पोतकर हुपरी, चेअरमन श्री सुभाष पोतकर, खजिनदार श्री अर्जुन पोतकर, सेक्रेटरी श्री प्रकाश कपडे, संचालक श्री राजेंद्र पोतकर, श्री दीपक औदकर, सर्व पदाधिकारी, सर्व प्रमुख माननीय श्री प्रकाश पोतकर, अध्यक्ष पांचाळ सोनार समाज महाराष्ट्र राज्य कालेकर, किरण पोतकर, श्री बहुलेकर बाळकृष्ण महामंडळ, सौ मनीषाताई तुषार पेटकर, महिला जिल्हाध्यक्ष सांगली, सौ वैशालीताई विजयराव पोतकर, महिला अध्यक्ष, सौ रोहिणीताई कस्तुरे पंढरपूर, श्री मुकुंद वेदपाठक पंढरपूर, श्री मिलिंद महामुनी उब्रज, कालिका ब्रिगेड, युवा सेना सोनार महिला मंडळ तसेच अनेक पदाधिकारी, युवा वर्ग, महिला सोनार युवा आघाडी उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.